तळोदा तहसील कार्यालयात आठशे रुपये मागणी. तडजोडयंती स्वीकारलेली लाचेची रक्कम सातशे रुपये. हकीकत: तक्रारदार यांची तळोदा तालुक्यातील मौजे जुवानी व सिंगसपूर शिवारात शेती आहे. नमूद शेती तक्रारदार यांच्या आजोबांच्या नावावर असून ते मयत आहेत. या शेतीचे वारसदार म्हणून तक्रारदार यांना नोंद करावयाची होती व यासाठी तक्रारदारास तहसील कार्यालय तळोदा येथून फेरफार नोंदी व इतर कागदपत्रांची आवश्यकता होती. यासाठी तक्रारदार यांनी दिनांक सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी तहसील कार्यालय तळोदा येथे शेती गटाचे फेरफार नोंदी व सातबारा उतारे मिळणेबाबत अर्ज केला होता. यावेळी तक्रारदारास शेतीचे फेरफार नोंदी व सातबारा उतारे काढून देण्यासाठी आरोपी खाजगी इसम राजेंद्र कुमार नारायण क्षत्रिय, वय छप्पन्न वर्षे, व्यवसाय खाजगी काम, खाजगी पंच, तहसील कार्यालय तळोदा यांनी फी म्हणून आठशे रुपये लाचेची मागणी केली. तक्रारीच्या अनुषंगाने पंचांसमक्ष लाच मागणी पडताळणी कारवाई केली असता आरोपी खाजगी इसम यांनी तक्रारदार यांच्याकडून लाचेच्या रकमेची मागणी केल्याचे निष्पन्न झाले आहे. पंचांसमक्ष केलेल्या यशस्वी सापळा कारवाई दरम्यान आरोपी खाजगी इसम यांनी तक्रारदार यांच्याकडून त्यांना पाहिजे असलेल्या शेती गटाच्या फेरफार नोंदी व इतर कागदपत्रांच्या छायाप्रती देण्याच्या बदल्यात सातशे रुपये लाचेची रक्कम पंचांसमक्ष स्वीकारली आहे. याबाबत तळोदा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. नरेंद्र खैरनार, पोलीस निरीक्षक, नंदुरबार. राकेश चौधरी, पोलीस उपअधीक्षक, नंदुरबार. याद्वारे सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की त्यांच्याकडे कोणत्याही शासकीय अधिकारी कर्मचारी यांनी किंवा त्यांच्या वतीने कोणीही त्यांचे कोणतेही शासकीय काम करून देण्यासाठी किंवा न करण्यासाठी अथवा ते काम करून दिल्याचे मोबदल्यात लाचेची मागणी केल्यास तात्काळ लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, नंदुरबार येथे संपर्क करावा. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.